नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत शिल्लक राहिलेल्या भातापासून कुरकुरीत चविष्ट अशी भजी. ही भजी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेलच, पण त्याचबरोबर त्यांना कळणार सुद्धा नाही की आपण भाताने बनवली. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे घ्यायचं आहे एक वाटी भात. जर शिल्लक राहिलेला भात नसेल ना तरी मुद्दाम तुम्ही शिल्लक राहिलेला एक तुम्ही भात ठेवायचा एक वाटी आणि त्याच्याने भजी बनवायची, मस्त बनतात. तर बघा आता हा भात आहे ना अगदी चांगला दाबून दाबून त्याला चांगला अगदी नरम करून घ्यायचा. अगदी छान असा अगदी नरम झाला की त्याच्यामध्ये आपण तुमच्या आवडीच्या तुम्ही भाज्या कोणत्याही घालू शकता. तर सगळ्यात अगोदर इथे मी घालणार आहे उकडलेला बटाटा. बटाटा जर मोठा असेल तर एकच घालायचा आणि जर लहान असेल तर दोन बटाटे घालायचे, अगदी किसून घालायचे. त्याचबरोबर इथे घालायचे थोडासा एक छोटासा गाजर किसलेला, नंतर घालायचा एक छोटासा कांदा. कांदा घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स घालायचे. चिली फ्लेक्स घातल्यानंतर जर मुलं खात असतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या नाही घातल्या तरी चालेल, पण इथे मी दोन हिरव्या मिरच्या चांगल्या अगदी बारीक चिरून घातलेल्या. त्याचबरोबर इथे घालायची जराशी हळद, लाल तिखट घालायचं थोडंसं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चाट मसाला. चाट मसाल्याने ती जरा भजी अगदी चटपटीत बनतात. चवीपुरतं मीठ घालायचे आणि त्यानंतर कोथिंबीर घालून सगळं मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं आपण. अगदी व्यवस्थित जितकं मीठ वगैरे सगळे मसाले लावलेत म्हणून अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या मिश्रणाला थोडीशी बाइंडिंग यावी म्हणून आपण काय करणार आहोत, इथे आपण इथे घ्यायचं आपण ब्रेड. त्यासाठी काय करायचं, इथे अगोदर एखाद्या छोट्या भांड्यात पाणी घ्यायचं. ब्रेड कोणताही घ्या, ब्राऊन असू दे किंवा सफेद असला तरी चालेल, व्हाईट म्हणजे अशा पद्धतीने पाण्यात घालायचा. नंतर सगळा दाबून घ्यायचा आणि त्याचं पाणी काढून टाकायचं, म्हणजे तो थोडासा नरम झाला. ब्रेड घातल्यामुळे आपली भजीना आणखीन बाइंडिंग मिळते, म्हणून अशा पद्धतीने आपण करायचं आणि त्याच्यामध्ये आपण घालायचं आणि थोडीशी चवही छान लागते. आता इथे एक ब्रेड घातलेला आहे, तर मला आणखीन एक थोडासा ब्रेड एक घालणार आहे. कधी कधी असंही होतं की तुम्हाला दोन ब्रेडपेक्षा एखादी जास्त कमी जास्त लागू शकतात. ते ते दोन ब्रेडच्या स्लाइस मी अगदी पाण्यात काढून अशा पद्धतीने घातले. घातल्यानंतर हे सगळं मिश्रण आपण अगदी व्यवस्थित एकजीव करायचं. करताना याच वेळी तुम्ही पाहायचं की मीठ जर कमी जास्त असेल तर थोडंफार मीठ तुम्ही करू शकता. आता हे सगळं मिश्रण मिक्स झालंय तर थोडंसं हातावरती अशा पद्धतीने मिश्रण घेऊन गोल होतोय की नाही पाहायचं, का का इथे मी ना अगदी बॉल्स कसे बनतात त्याच पद्धतीने बनवणार. तर अगदी चांगला गो गोल होतोय. म्हणजे अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, आपल्याला भजी करायला त्रास होत नाही. थोडंसं हातावरती तेल लावायचं, त्यामुळे आपल्याला मस्त गोल गोल अशी भजी होतील आपली रेडी. तर आपण अशा पद्धतीने हाताला तेल लावून सगळं एक एक गोळा मिश्रण उचलून व्यवस्थित गोल करून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने केल्यामुळे त्रासही होत नाही. आपण हाताने जेव्हा घालतो तेव्हा कमी जास्त कधी कधी लवकर होत नाही, तेल गरम होतं, बरंचसं काही होतं. तर अशा पद्धतीने आपण करून घ्यायची.
आता याच पद्धतीने सगळे मी गोल अगदी व्यवस्थित अगदी बॉल्स जे आहेत ना भजीचे सगळे करून घेतले. आता सगळ्यात महत्त्वाचं अगदी चांगली कुरकुरीत व्हावी म्हणून काय करायचं, कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घ्या, अशा पद्धतीने घ्यायचा आणि त्यानंतर ती सगळी भजी त्याच्यामध्ये घालायची. फक्त त्याला अशा पद्धतीने जरासं हलकंसं करायचं, जास्त असे करायची गरज नाही, हलकंसं करा, तुम्ही असेही तळू शकतात, पण अशा पद्धतीने तळल्यामुळे ते आणखीन चांगली कुरकुरीत होतात आणि जास्त तेल शोषलं जात नाही. आता अशा पद्धतीने करून ना सगळी घ्यायची. कढईमध्ये चांगलं तेल कडकडीत गरम करायचं. कडकडीत गरम केल्यानंतर अगदी मीडियम करायची गॅस. जितके ते आहेत ना भजीचे बॉल्स सगळे टाकायचे आणि टाकल्यानंतर पटकन हात लावायचा नाही, अगदी पाच मिनिटांनी त्याला अगदी अलगद चमच्याने वरून तेल घालायचं किंवा अशा पद्धतीने उलट वगैरे करायची, म्हणजे तुमची जी भजी तुटणार सुद्धा नाही, अगदी बॉल्स जे आहेत ना आपण बनवलेले तसेच राहतील. आणि नंतर पुन्हा त्याला अगदी चार पाच चार मिनिटं ठेवायचं आणि नंतर झाऱ्याने आपण पाहायचं. बघा अगदी मस्त अशी झालेली आहे, वरूनही रंग सुरेख आलेला आहे, कुठे तुटलेली नाही आहे आणि छान अशी आपली आतमधून आतपर्यंत अगदी चांगली भाजली जातात. त्यात आपण ही सगळी काढून घ्यायची. मस्त अशी आपली शिल्लक राहिलेल्या भातापासून अगदी मस्त आपले भजी रेडी झालेत. अशाच पद्धतीने करून बघायची, अगदी चवीला चविष्ट लागतात, त्याचबरोबर खायला अगदी कुरकुरीत सुद्धा लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकाकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.